काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आणणाऱ्या सरकारचं करायचं का? बोल जवाना, बोल किसाना.
आहे. कधी नव्हे एवढा ओला दुष्काळ हा या परिसरामध्ये आहे. आपण पाहतो की जास्त पाऊस झाला तर शेत वाहून जातं, पीक वाहून जातं. यावेळेस अन्न नुसतं पीक नाही वाहून गेलं तर शेत वाहून गेलेलं आहे. म्हणजे एका एका शेतामध्ये साधारणतः 5-5 लाख रुपयाची माती भरावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. असं असताना राज्यातले महाचतुर हुशार चाणक्य मुख्यमंत्री यांनी या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी सांगितलं की 31,000 बापू ते सगळं जे काही फंड आहे किंवा पॅकेज आहे ते व्यवस्थित उघडून दाखवलं शेतकऱ्यांना, तर त्याच्यामध्ये जे वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये निधी टाकला जातो त्याच निधीचा त्याच्यामध्ये समावेश आहे. या 31,700 कोटी ते फक्त 3,200 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. बाकीचे हे रस्ते डांबरीकरणाला ह्याला त्याला पैसे टाकलेले आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी परत एकदा राज्यातल्या शेतकऱ्यांना मूर्ख बनवलेलं आहे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे असतील यांच्या विरोधात हे आंदोलन आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी एकीकडे शेतकरी हवालदिल होतोय, आपल्या शेजारी जैन समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलनाला उपस्थित आहे. या शहराचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन समाजाची 250 कोटीची जमीन ढापलेली आहे. म्हणजे एकीकडे शेतकरी लुबाडला जातोय आणि राज्यातला किंवा शहरातला भाजपचा मंत्री हा गप्पर होतोय. या लोकांनी ज्यांनी कमळाला मतदान केलं त्यांना ही शिक्षा दिली जाते की बाबांनो, तुम्ही जर या ठिकाणी चुकीची माणसं निवडली तर त्या ठिकाणी काय होऊ शकतं. त्याच्यामुळं आपण जैन समाजाच्या पाठीशी आहोत आणि आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, कारण की जैन समाजाची हक्काची धर्माची ती जागा आहे. कुठल्याही पक्षाच्या नेत्याला ती जमीन लुबाडण्याचा अधिकार नाही आणि त्याच नका पक्षाने या ठिकाणी शेतकऱ्यांना बसून अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यामुळे आपण हे आंदोलन चालू करतोय. या महायुती सरकारला आता या शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी उचलून फेकलं पाहिजे, ही आपली भूमिका आहे. त्यामुळे आपण तशाच गोष्ट देणार आहोत. आपण म्हणणारे न्याय द्या, न्याय द्या, शेतकऱ्यांना न्याय द्या. काळी दिवाळी करणाऱ्यांच्या बैलाला हो म्हणायचंय, कारण की आपण असा निषेध करतो, पण यांच्या बैलाला हो म्हटलं पाहिजे. अरे काळी दिवाळी करणाऱ्या बैल त्यांच्या सरकारच्या बैलाला, अरे काळी दिवाळी देणाऱ्या महायुती सरकारच्या बैलाला, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे महायुती सरकारचं करायचं काय, अरे महायुती सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या महायुती सरकारच्या बैलाला, अरे शेतकऱ्यांची दिवाळी करणाऱ्या महायुती सरकारच्या बैलाला, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या.
अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारच्या बैलाला, अरे महायुती सरकारचं करायचं काय? अरे महायुती सरकारचं करायचं काय? न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या.